करू आहे मी कार्यरत आहे आशा स्वयंसेविका म्हणून आमचे पाच सहा महिने झाले आमचं मानधन दिलेलं नाहीये आणि सगळ्या आशा मानधनावरच आहे तर आम्हाला मानधन नको वेतन हवंय आणि इलेक्शनचे पैसे सर्वांचंही पेमेंट जमा सर्वांनाही पैसे मिळाले पण आशांना एकही रुपया मिळालेला नाहीये आतापर्यंत आम्हाला इलेक्शनचे पण ही पैसे मिळाले पाहिजे पाच महिन्याचं मानधनही आमचं खात्यावर तात्काळ कर वर्ग करण्यात आलं पाहिजे अन्यथा आम्ही वीस तारखेपासून सर्व आशा पूर्ण महाराष्ट्रात आशा बेमुदत संपावर जाणार आहे जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आणि आम्हाला मानधन न देता वेतनावर रुजू करावं ही अशी शासनाला आमची विनंती आहे आणि राहणार काकडी मी पाच मी दोन हजार नऊ पासून मी नियुक्त झालेली आहे आहे कारण माझे मानधान तटपुंज असल्यामुळे माझ्या माझ्या घरच्यांना जे पगार हवायचा पगार आहे मला तरी सुद्धा हे सरकार माझं म्हणजे मा, मा, पाच ते सहा महिने कमीत कमी हे सरकार पगार करीत नाहीये या सरकारचं करायचं काय खाली डोकं का वरपाय तुम्ही वर पाय म्हणताय समजा पण तुम्हीच लाडक्या बहिणी जरी लाडक्या बहिणी असलो तरी आम्हाला आताचा आमचा या वर्षाचा आम्ही लाडक्या बहिणीचं आमचं काही येत नाहीये कारण आम्ही कर्मचारी कर्मचारी असून आम्हाला कर्मचाऱ्या कर्मचाऱ्याचा दर्जा सुद्धा येत नाही आणि नवीन सरकार आल्यापासून आम्हाला आम्हाला दर महिन्याला आणि दोन महिन्याला सुद्धा पगार होत नाहीये आमचं मागचं सरकार सुद्धा आम्हाला चांगलं होतं एक ते एकाच तारखेला आमचा पगार होत होता राज्याचे पैसे आम्हाला येत नाहीत आणि हैद्या मानधना सुद्धा आम्हाला कोणतीच वाढ झालेली नाहीये आणि कोणतेच पैसे आम्हाला खात्यावर जमा होत नाही आम्हाला फक्त दोन ते तीनच हजार रुपये महिना पडतो आम्ही शिक्षण करायचं का आम्ही पोट भरायचं का आम्ही कपडे घ्यायचे का आम्ही साबण घ्यायची का आम्ही निर्मा घ्यायचा का तेलाचे भाव एवढे वाढलेत का या सरकारने आम्हाला आम्हाला फक्त म्हणजे घासू घासू मारायचं केलेलं आहे कारण या सरकारला आम्ही सोडणार नाही आम्ही पुढच्या वर्षी आणि पाच ऐत काय हाली नवा बाय बाय हरयो सरकार से काय ऐत काय हाली नवा बाय बाय लढेंगे विजय लढेंगे विजय लढेंगे विजय जसिये जन्मशारदा दर्श हरियाणवी पीछेどんどंजा बीच में जारी पासे देना हैgetLogger अरे एक